नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. उद्याचा दिवस सोडला तर महानगरपालिकेच्या निवडणुका आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या महानगरपालिकांमध्ये, महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी खास हा व्हिडिओ आहे. या सगळ्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की परवा जे राज ठाकरे यांनी भाषण केलं आणि हे फोटो दाखवला ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की कशा प्रकारे अदानी हा गेल्या 5-6 वर्षामध्ये वाढलेला आहे. तुम्हाला इथे फोटो दिसत असेल शेजारी माझ्या, एक मिनिट, हा फोटो बघा. या ठिकाणी 2014ला अदानीचं काहीही नव्हतं, 15ला काही नव्हतं आणि 2025ला हे काय झालेलं आहे. आता काल परवा काही लोकांनी मला म्हटलं की हा ठीक आहे, प्रॉब्लेम आहे, पण मग सोल्युशन काय आहे त्याच्यावर? तर हा जो प्रॉब्लेम आहे ना अदानीचा, हे इतकं सगळं वाढणं, हा एकच माणूस उद्योगपती वाढतो आहे. याच्यातनं जितक्या प्रमाणात हे वाढलेले तितक्या प्रमाणात रोजगार नाही वाढला. आणि याच्यावर उपाय हा आहे की हे कोणामुळे आलं, कोणी यांना आणलेलं आहे. जेव्हापासून भाजप सत्तेमध्ये आली तेव्हापासून त्यांना खूप जास्त एक्सपांड करता आलेलं आहे. अदानी आधी नव्हतं असं नाहीये, आधीपासून ती कंपनी होती, पण जशा भारतामध्ये हजारो कंपन्या आहेत तशाच त्या कंपन्या होत्या, त्यांचे काही ठिकाणी प्रोजेक्ट्स होते. जेव्हापासून नरेंद्र मोदी सत्तेमध्ये आले, ते त्यांचे मित्र बनले आणि मग त्यांचं काहीतरी डील झालं असेल की don't वरी, आणि असं डोंट वरी करत करत इतक्या जमिनी या देशभरातल्या त्यांच्याकडे जात आहेत. हा प्रश्न तुम्ही कोणत्याही जातीचे असा, कोणत्याही धर्माचे असा, तुम्ही कोणत्याही म्हणजे तुमचं काहीही असू शकते आयडेंटिटी, तुम्ही फक्त भारतीय असाल तर एकच लक्षात ठेवा की खरोखर हे लोक खूप जास्त डेंजरस आहेत. हे आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या भविष्यासाठी चांगलं नाही आहे आणि त्यामुळे हे जे काही आहे त्याच्यावर लक्षात ठेवा. काल Devendra Fadnavis यांची सभा झाली, मला त्याच्याविषयी खरं तर बोलायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. फडणवीसांची काल सभा झाली आणि फडणवीसांच्या सभेला फडणवीसांनी बाहेरच्या देशातनं लोक आणलेले, सॉरी बाहेरच्या राज्यातनं लोक बोलवले होते प्रचार सभेला. मी तुम्हाला काही फोटो आणि व्हिडिओ दाखवते, ते खूप शॉकिंग आहेत. आता Devendra Fadnavis मुंबईमध्ये भाषण देत आहे म्हटल्यावर त्यांचं भाषण ऐकायला मुख्यमंत्री आहेत ना ते, हजारो लोक तर आले, 2, 4, 5 हजार तर लोक यायला पाहिजे की नाही, पण त्यांचे भाषण ऐकायला लोक आले नाही. तुम्हाला मी रिकाम्या खुर्च्या सुद्धा दाखवते. हे बघा, इथे तुम्हाला पोस्ट दिसते माझी, मी त्याच्या खालच्या कमेंट्स आणि त्या कमेंटमध्ये तुम्हाला पहिल्यांदा हा हे दाखवते फोटो. हा हे बघा, एक मिनिट हा, तुम्हाला हे दिसतंय का? Share screen.
एक मिनिट. हां, हे दिसते का मला? प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला स्क्रीन दिसते आहे का? ही जी मी शेअर केलेली आहे ज्याच्यामध्ये रिकाम्या खुर्च्या दिसत आहेत. हे दिसतंय का तुम्हाला? तर ही अवस्था आहे Devendra Fadnavis यांच्या सभेची. हे बघा, रिकाम्या खुर्च्या इथे दिसत आहे आणि इकडे Devendra Fadnavis बोलत आहे. मी तुम्हाला त्यांचं ऐकत
या ठिकाणी आपण हिंदी सक्ती करायची
आणि रिकाम्या खुर्च्या एका बाजूच्या नाही
उद्धव ठाकरेंनी मान्यता दिली आणि त्या इतिवृत्तावर उद्धव ठाकरेंची सही आहे, कागद माझ्याकडे आहे.
किंवा काही एक दोन रांगेतल्या नाही. या रिकाम्या खुर्च्यांची संख्या बघा.
एकीकडे या ठिकाणी
इकडे हे साहेब बोलत आहेत, दुसरीकडे रिकाम्या या खुर्च्या बघा. दुसरीकडे हाही हा व्हिडिओ दाखवते आहे. फडणवीसांचं साहेबांचं तिकडे भाषण चाललेलं आहे, इकडे लोक वापस चाललेले आहेत.
मराठी करता महाराष्ट्र करता एकत्रित आलो आणि मग हिंदी सक्ती झाली.
आणि समोर स्टेजवर जिथे समोर त्या ठिकाणी सुद्धा यांच्या सभेला लोक नाही आहेत आणि त्यामुळे आपल्या लक्षात येतंय की यांनी काय केलेलं आहे. दुसरा हा व्हिडिओ बघा, याच्यामध्ये आहे ना बाहेरून यांनी कसे लोक आणले दाखवा.
एमपी से आए हैं.
यहाँ के वोटर हो क्या? वोटर?
अरे यहाँ मीटिंग में आए हैं ना.
वोटर नहीं हो, मतदाता नहीं हो यहाँ के?
नहीं देता.
यहाँ पे वोट डालते हो मुंबई में?
नहीं, अपने एमपी में, एमपी में.
तो यहाँ पे क्यों आए हो, काम के वास्ते?
वो मीटिंग में आ गया था.
किसकी मीटिंग?
अरे हमारे वो प्रधान रहते हैं ना, चिकन के मीटिंग हो रहा है ना.
साठी आले. ठीक है, कहाँ से आए हो? कुठून आलाय?
কলকাতা থেকে আয়া আছে, কলকাতা থেকে কাজ করতেছি.
कुठला?
কলকাতা।
कोलकाता. मराठी समझती है?
হ্যাঁ, করতে মানে কাজ করতে এসেছি শিবাজি
वाले किसने बोला?
मोदी का मीटिंग आ गया है.
मोदी जी आने वाले हैं. किसने बोला? पे कौन आने वाला है?
यहाँ पर कौन आ रहा है तो हमको मालूम नहीं है, लेकिन जनता पार्टी का मीटिंग है और उधर एक मीटिंग है, आप लोग जाओगे तो हम बोला है कि हम लोग जनता पार्टी का समर्थन करता हूँ तो हम जाएंगे. आज काम छुट्टी करके इधर आया है.
आज का
जनता पार्टी का समर्थन करता हूँ इसलिए इधर आया हूँ. बोला है उधर मीटिंग हो रहा.
मानखुर्द से मोदीजी.
मोदीजीसाठी आम्ही आलो इथे.
मोदी जी आज नहीं.
हां, तर आता तुम्हाला लक्षात आलं असेल की काय प्रकार झालेला आहे. मुंबई तकच्या ह्या अनुजा धाकरस नावाच्या पत्रकारी आपल्या मुलीने, महिलेने खूपच चांगलं तिथे जाऊन हे केलेलं आहे की तिने खूप लोकांना विचारलं आणि त्याच्यापैकी तुम्ही बघितलं असेल की एक जण म्हणतोय मी मध्य प्रदेशातून आहे, माझं इथे मतदानच नाहीये, कोणाला भेटायला आला ते माहित नाहीये, कोण बोलणार आहे हे माहित नाहीये. हा, दुसरी एक व्यक्ती म्हणते आहे की मी कोलकात्याचा आहे, मला माझ्या मालकाने पाठवलेलं आहे. तिसरा एक सापडला पण त्यालाही माहित नाही, तो फक्त एवढा म्हटला मैं जनता पार्टी का समर्थन करता हूं बट Devendra Fadnavis को सुनना आया हूं असं नाही म्हणले. ठीक आहे. आणि तो म्हटला की मैं इधर जॉब करता हूं, मेरे मालिक ने बोला उधर वो है तो मैं आ गया. मग त्या काही महिला होत्या, त्या पण म्हणतायत की मोदीजींना ऐकायला आलो आम्ही. तर अशा प्रकारे एक तर खुर्च्या रिकाम्या आहेत आणि ज्या कोणत्या भरलेल्या आहेत मोजक्या, त्याच्यापैकी लोक असे इकडून तिकडून पैसे देऊन आणल्यासारखे बसलेले तिथे दिसले. तर अशी अवस्था आहे देवेंद्र फडणवीस यांची. आणि याच्या उलट तुम्ही परवाची राज ठाकरे यांची सभा पाहिली असेल, त्यांच्या सभेला असलेली गर्दी सुद्धा पाहिली असेल. मला माहित नाही तुमच्यापर्यंत ते फोटो किंवा व्हिडिओ पोहोचले की नाही, परंतु प्रचंड ते पूर्ण भरलेलं होतं त्यांचं सभागृह. सभागृह नाही, आपले ते जे ग्राउंड होतं, ज्या ग्राउंडवर त्यांची सभा होती, पूर्ण खचाखच भरलेलं होतं. तुम्ही इंटरनेटवर जाऊन ती इमेज शोधा स्वतःहून. त्यांचं भाषणही गाजलं. जेव्हा लाईव्ह भाषण होतात ठाकरे बंधूंचे, लाखो लोक लाईव्ह बघत असतात. फडणवीसांचं भाषण झालं, किती लोकांनी लाईव्ह बघितलं ते पण पहा. याच्यावरून लक्षात येत आहे की भाजपला ऑनलाईन सुद्धा लोक सपोर्ट करत नाहीत, ऑफलाईन सुद्धा लोकांना तिथे येऊन त्यांचं काही ऐकायचं नाही आहे. आणि जे घराघरांमध्ये बसलेले आहे त्याच्यामध्येही लोक नाराज आहे. त्याच्यामुळे नाराजी या पक्षावर भरपूर आहे, कारण की कामं त्यांनी जे केले, जेवढे पैसे घेतले, तर काम एवढं असं चुटकीभर केलेलं आहे. त्यामुळे पूर्णपणे जो आहे तो इतका मोठा जनतेचा पैसा वाया गेलेला आहे. गेल्या 8-10 दिवसापासून मी जे रील टाकते, फेसबुकवर तुम्ही जाऊन बघा, इंस्टाग्रामवर बघा, माझ्या युट्यूबवर बघा, मी फक्त नांदेड एवढं कॉन्सन्ट्रेट केलं आणि नांदेडच्या गल्ली बोळ्या फिरलीत. नांदेडचे मोजून 5-6 रस्ते जर सोडले तर त्या रस्त्याच्या बाजूनी ज्या गल्ल्या जातात तिथे फक्त तुम्ही फिरायचं. ही अवस्था या देशाचे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री होते अशोक चव्हाण, त्यानंतर इतकी मंत्रीपदं भेटलेली आहेत त्यांना, पण काही केलं नाहीये. आता ते भाजपमध्ये गेले, ते म्हणतात आम्हाला विकास करायचा आहे. तुमच्या याच्यामध्ये मुळातच खोट आहे, तुम्ही कसं काय तिथे विकास करणार आहात? आणि तुम्ही बघितलं असेल भाजपनी सगळीकडून भ्रष्ट लोकांना आणलंय, काय काय आरोप, बलात्काराचे आरोप असलेल्या लोकांना पदं दिली, किती लोकांना त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केलाय, काय लोक त्या सोलापूरमध्ये मारून टाकलंय एका मनसेच्या कार्यकर्त्याला, का तर म्हणे तिकीट वापस घे. इतके वाईट प्रकार करणारा हा पक्ष आहे. मला असं वाटतं की या महाराष्ट्राला आपला महाराष्ट्र धर्म टिकवायचा असेल, वाढवायचा असेल आणि महाराष्ट्राची पुढची पिढी तुम्हाला घडवायची असेल तर खरोखर कृपया राज ठाकरेंनी जे काल तळमळीने सांगितलं ना, ते लक्षात ठेवा तुम्ही. आणि खरोखर या पक्षाला लक्ष, तुमचा कोण सख्खा भाऊ तिथं उभा असेल ना, त्याला सांगा की हे चुकीचं आहे आणि जे लोक माझ्या भूमीसोबत चुकीचं करतील त्यांच्यासोबत त्यांना मी साथ देणार नाही. तुम्हाला भले किती पैसे देऊ द्या, ज्या अर्थी ते पैसे देत आहेत त्या अर्थी त्यांनी काळा पैसा कमवलाय, भ्रष्टाचार केलाय, पाप केलंय, पापाचा पैसा ते तुम्हाला देत आहेत आणि तुम्ही त्यांना मतदान करून पाप वाढवता स्वतःचं. त्यामुळे स्वतःचं पाप कमी करायचं असेल तर ह्या पक्षाला लक्षात ठेवा आणि त्यांना मतदान नका करू. याचं कारण आहे की हे जे राज ठाकरेंनी काल दाखवलेली इमेज आहे, परत एकदा मी दाखवते. हे बघा, भारताचं असं केलेलं आहे त्यांनी. ही अवस्था या देशाची आणलेली आहे. आणि हा अदानी नावाचा जो काही माणूस आहे तो रोजगार देतोय का? तुम्ही गुगल करा, अदानींनी किती लोकांना रोजगार दिला. इतक्या देशभरामध्ये ज्याच्या हे असतील त्यांनी अर्ध्या देशाला तर रोजगार द्यायला पाहिजे. जसं पूर्वी होतं ना, भारतामध्ये लोकांच्या हातात रोजगार होता, ज्यांच्या हातात रोजगार नव्हता त्यांचे धंदा पाणी चालायचं. इतकं दारिद्र्य कधी पाहिले नसेल. ते म्हणतात ना की बातम्यांमध्ये आलं होतं, इंग्रजांच्या काळामध्ये देशामध्ये जे दारिद्र्य होतं त्यापेक्षा जास्त दरिद्री लोकांची संख्या वाढली आहे किंवा विषमता वाढली. विषमता म्हणजे काय, श्रीमंतांकडे असलेली संपत्ती आणि गरिबांकडे असलेली संपत्ती याच्यामध्ये अंतर खूप झालेलं आहे, वाढलेलं आहे. आणि हे मी नांदेडमध्ये जाऊन बघितलं, 4 रस्त्यावर फक्त झगमगाट आहे, बाकीचं सगळं दरी इतकी आहे. म्हणजे असं नाही की ॲव्हरेज लोक आहेत, निदान थोडंफार बरे जगत आहे, नाही ते बरे नाही, बरे जगत आहे असे नाही म्हणू शकत. गुरंढोरं तरी स्वच्छ जागेवर बसू शकतात, शांत झोपतात आणि हिरवं गवत खातात. ही माणसं अशा स्वच्छ जागा पण नाहीये त्यांना, सगळीकडून गटाराचं, कुठे जाणार आहे ते, कुठे जाऊन राहणार आहेत. अशा अवस्थेमध्ये या देशातले कितीतरी शहरं आहेत जे कुठलाही मीडिया, गोदी मीडिया ज्याला आपण म्हणूया, भीतीमुळे कव्हर नाही करत. मी एका जिल्ह्याला कव्हर करण्याचा प्रयत्न केला, ते जाऊन बघा तुम्ही. आणि हे खरं तर या गेल्या 10 वर्षामध्ये जास्त झालेलं आहे. अर्थात आमच्या नांदेडमधले जे चव्हाण साहेब होते ते काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी ते तिथे जरी असले तरी, तो पक्ष असला तरी त्या पक्षामध्ये काही लोक हे भ्रष्ट नक्कीच आहेत आणि यांनी भ्रष्टाचार केला, इतका भ्रष्टाचार केला की जेव्हापासून यांच्यावर आरोप झाले, पक्ष बदलला तेव्हा चव्हाण साहेबांनी म्हणलं म्हणे राहुल गांधी भेटत नाही आम्हाला, राहुल गांधी आम्हाला भेट नाही देत. मला आज कळलं राहुल गांधी का नाही भेटत यांना, कारण हे इथं काय करतायत हे राहुल गांधींना कळलं होतं की हे काय प्रकारे या नांदेडमध्ये करत आहेत. आणि त्यामुळे तुम्ही बघितलं असेल की ते त्या बाबतीत हे राहतात की नाही नको, माझ्या पक्षाचा जरी असला तरी तो व्यवस्थित काम नाही करत आहे आणि म्हणून भेटले नसतील. आज मला ते बरोबर वाटतं, बरं झालं ते एकदाचे गेले. आणि अशाच काम न करणाऱ्या लोकांना भाजप सतत घेत राहते.
कुठे नेणार आहे? आणि म्हणून माझी कृपया विनंती आहे, तुमचं कोणीही शहरामध्ये राहणार असेल, ते मतदान करणार असतील तर एक काम करा, ह्या पक्षाला बिलकुल मतदान करू नका. त्याच्या विरोधात जो निवडून येईल अशा लोकांना मतदान करा. मी कुठल्याही एका पक्षाचं नाव नाही घेणार, पण जे असं वाटतं की हे भाजपच्या विरोधात आहे परंतु स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग, त्यांना मतदान करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज इथेच थांबते. Thank you so much.